नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक आठ, रविवार. कालपर्यंत पार्लमेंटचा नववा दिवस, लोकसभा राज्यसभेचा ह्याच्यात आणि संपूर्ण गोंधळातच गोंधळ सुरू आहे तिथे. अजूनपर्यंत अडाणीवरचा जो राग आहे तो काँग्रेसचा, तो काही सम शांत होत नाही. आज एक अत्यंत मोठ्या विषयाला कलाटणी देण्यासाठी त्यांनी एक हा सर्व प्रकार केल्याची बातमी आलेली आहे. चौतीस हजार करोड अडाणीला सबसिडीच्या मार्फत त्यांनी माफ केले. जिथे जिथे सोलार एनर्जीच्या बाबतीमध्ये ज्या ज्या स्टेटनी ते महाग असल्यामुळे घेत नव्हते, त्याच्यासाठी त्यांनी सबसिडाईज करून गव्हर्नमेंटनी अडाणीला चौतीस लाख रुपये, चौतीस हजार करोड एवढे त्यांनी माफ केल्याचं आज ते बातमी होती. त्याला अडंगा देण्यासाठी किंवा त्याला पलटणी देण्यासाठी किंवा त्याला क्लट कल्ट करण्यासाठी तो काल जो प्रकार झाला मनु सिंघवींच्या बाबतीमध्ये पन्नास हजाराचा, त्याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण दिलं की मी तीनच मिनिटं तिथे थांबलो आणि जे सात करोड त्यांनी आतापर्यंत त्यांनी टॅक्स भरला मागच्या काही वर्षात आणि तो पन्नास हजार रुपये घेऊन जायला आणि कोणाला देत होता काय ते अजूनपर्यंत कळलं नाही. फक्त ते काहीतरी लिफापोती सुरू होती, अशा पद्धतीची ती बातमी होती. अत्यंत महत्वाची एक महाराष्ट्राची बातमी की कालच त्यांनी फडणवीसांनी शपथविधी घेतली, परंतु बाकीच्या जे आमदार होते अठ्ठे छेचाळीस यांनी मात्र शपथविधी घेण्यासाठी नकार दिला आणि पुन्हा आता ते आंदोलन तीव्र करण्याच्या बाबतीमध्ये सर्व लोक विचार करत आहेत. तुम्हाला माहिती आहे की मरकटवाडीला एक सोलापूरच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एक छोटेसं गाव आणि तिथे त्यांनी मॉकपोल केलं होतं. मॉकपोल म्हणजे एक सिंपल त्या गावामध्ये जेवढे वोट झाले, जेवढे त्याच्यात मॉकपोल किंवा आमचे वोट कुठे गेले, त्यासाठी तिथे कर्फ्यू आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. त्याच्यासाठी शरद पवार तिथे जात आहेत. त्याच्यामुळे निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची ला त्याची लाट येईल आणि समजा जर ते आलं तर त्याच्यामुळे बीजेपीला मोठा धोका होण्याची शक्यता आहे की त्याच्यामुळे कुठल्याही पद्धतीचा लॉ अँड ऑर्डर काही ढासळत नाही आणि शांत पद्धतीने चालू असलेल्या याला सरकारने मात्र ज्या पद्धतीने उचकावलं आणि त्याच्यामुळे निश्चितच सर्वात मोठा हा धक्का बसणार आहे बीजेपीला. आणि आज पुन्हा एक संसदेमध्ये जीएसटी वरती जो नवीन आता टॅक्स पुन्हा आलेला आहे, त्याच्यामुळे साधारण माणसाला फार मोठा धक्का बसेल.
अशा पद्धतीचं विधान होतं. आणि आजही सुद्धा काही फारसं आता याच्यानंतर आता पुढचे दोन आठवडे आहेत तथा शीतकालीन अधिवेशन आणि ते कशा पद्धतीने चालतील याच्यावरती आता सर्वांचं लक्ष आहे की आणि सर्वांना असं वाटते की काहीतरी चांगलं व्हावं, या देशातलं काही लोकांचं भलं व्हावं, पण असं काही होताना दिसत नाही. पुन्हा एक दुसरी एक बातमी, तिथले अनेक किसान शेतकऱ्यांची मोठी मांग घेऊन ते दिल्लीकडे वळत आहेत. पंजाब हरियाणातले अनेक किसान बॉर्डरपर्यंत येऊन बसलेले आहेत आणि तिथे मोठ्या पद्धतीने बॅरिकेड आणि ते लावून त्यांना अडवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अश्रुधूर आणि पाण्याचे हे केलेले त्याच्यामुळे निश्चितच त्यांना तिथे अडकवण्या अडवण्याचा पण प्रयत्न सुरू आहे, परंतु तेही मात्र तेवढ्याच पद्धतीने जिद्दीने दिल्लीकडे येण्याच्या याच्यात मार्गावरती आहेत. चला बघूया आज आपण दैनिक बहुजन सौरभचा आजचा थोडक्यात आढावा घेऊया एक पाच दहा पाच सहा मिनिटात. चैत्यभूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. काल सहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणात जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दलची गोष्ट काही बातमी होती. चैत्यभूमीवर ईव्हीएम ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये चैत्यभूमीवर स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. सर्व शेतमालाची खरेदी हमी भावाने केंद्रीय कृषी मंत्री आवाहन. दुचाकीवरील दोघांनाही हेल्मेट सक्ती निर्णयास ग्राहक पंचायतचा विरोध. हे मॅटर सर्व नागपूरच्या ग्राहक पंचायतमध्ये गेलं आणि त्यांनी त्याच्यात विरोध दर्शविलेला आहे. आठ शेतकरी जख शेतकरी जखमी, आंदोलन दिवसभरासाठी स्थगित झालेले आहे. आज शंभू बॉर्डरवरती सर्वच्या सर्व लोक थांबलेले आहेत आणि त्याच्यानंतर आंदोलक शेतकऱ्यावर अश्रुधुराचा मारा. त्याच्याच बाजूला आज आपण घेतलेली आहे बातमी, भाजपच्या महा महाराष्ट्रातील प्रयोगामुळे बिहारमध्ये नितीश कुमाराच्या पक्षाला टेन्शन वाढले, कारण ज्या पद्धतीने तिकडे तो हे झालेला आहे प्रकार त्याच्या त्याच्यामुळे संपूर्ण भारतात त्याच्यावरती एक वेगळ्या पद्धतीचं आता हे सुरू झालेलं आहे. महायुती सहा खात्यासाठी नाराज नाराजी नाट्य सुरू आहे नागपुरात, मुंबईला सर्व लोक बसलेले आहेत. आज त्याच्याच खाली आज आपण एक डॉक्टर बी आर आंबेडकरच्या कारवा त्यांच्या लेखन आणि भाषणामधून चार्मिंग जे निर्माण होते त्याच्यासाठी एक मोठा एक यू एस एला एक कार्यक्रम झाला हायलँड व्हाईट्स म्हणून, आणि तिथे मोठ्या प्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चाहता वर्ग तिथे तिथे उपस्थित आहे आणि त्यांनी Louis B one drive United स्टेटला हा मोठा एक कार्यक्रम घेण्यात आलेला होता सहा डिसेंबरच्या निमित्त. आमचे अनेक मित्र तिथे राहतात आणि दैनिक बहुजन सौरभ सोबत त्यांचा संवाद असतो आणि त्याच्यातूनच त्या बातम्या आम्हाला मिळत असतात.
एक त्याच्या शेजारी एक छोटी अतिमहत्वाची निरोगी राहून जगायचं आहे का म्हणून मोफत मार्गदर्शन शिबिर नागपूरला डॉक्टर प्रकाश हिरालाल खापर्डे आणि त्याचे उद्घाटक आहे शशिकुमार होमणे साहेब. आज पान दोन वरती बघूया. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी जाणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेबांचं वक्तव्य होतं आणि त्याच्यातून मोठ्या बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये दलित दलित समाजामध्ये अनेक छोटे मोठे तरी वाघ झालेले आहेत, निर्माण झालेले आहेत. ज्या व्यक्ती भोळ्या समाज बांधवाच्या टीके टीकेला घाबरून समाज हिताच्या गोष्टी त्यांना सांगण्यापासून अलिप्त राहतात त्यांच्यापासून परिवर्तनाची अपेक्षा करता येत नाही. आज चळवळीतील समन्वय काळाची गरज. आज आमचे मित्र अशोक सरस्वती यांचा लेख एकोण एकोणनव्वदावा सातत्यानं ते आजची राजकीय राजकीय धार्मिक सर्वच परिस्थितीवरती लिहित असतात आणि त्याच्यामुळे आजचा लेखही महत्वाचा आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त कालचे प्राबल्य याच्यावरती रणजित मेश्राम यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज गीत रचलेले अचूक ज्ञान असणारे गीतकार कवी ज्ञानेश पुणेकर यांच्यावरती समीक्षा करणारे राष्ट्रपाल सावंत अशा अनेक लोकांना ते पुढे आणत असतात आणि त्यांच्या गौरवास्पद ते अनेक त्यांचं लिखाण असते, त्याच्यामुळे अनेक लोकांचा परिचय आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला होत असतो. साहित्याच्या सौंदर्यबोध एक आकलन असणारं एक समीक्षा दिनेश कोटांगळे यांची आहे, अत्यंत महत्वाची आहे. अंधार संपवून उजेडाकडे नेणारे सजग का काव्य काव्यसंग्रह याच्यावरती रंगराज गोस्वामी यांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे अत्यंत वाचनीय आहे. संपूर्ण तुम्ही बातमी वाचली की तुम्हाला लक्षात येईल. आज पान तीन वरती बघूया. महा आजचं टायटल आहे मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो, अत्यंत महत्वाचा आहे. महात्मा फुले सत्यशोधक साहित्य संमेलनातून जागविली जाते सत्यशोधक चळवळ. आज आमच्या भगिनी त्यांनी ते लिहिलेले. आजच्या तेविसाव्या राज्यस्तरीय महात्मा फुले ते सत्यशोधक साहित्य संमेलनाध्यक्ष डॉक्टर रजिया सुलतान ह्या बोलत होत्या. आज आमचे विलास गजबे दैनिक बहुजन सौरभचे डायरेक्टर, आज त्यांनी चिंताग्रस्त कार्यकर्ता आज ज्या पद्धतीने या देशामध्ये जे वातावरण सुरू आहे आणि स्पेशली आंबेडकराईट समाजामध्ये ज्या पद्धतीचं सुरू आहे त्याचं विश्लेषण करणारा हा लेख. बंधूंनो, स्वतः स्वच्छतेने राहायला शिका. आज ह्याच्यावरती मिलिंद मानकर यांचा हा लेख. बाबासाहेब सातत्यानं म्हणायचे की तुमची राहणी अत्यंत, किंवा स्त्रियांना तर अजूनही म्हणायचं की तुम्ही तुमच्यात आणि ब्राह्मण स्त्रियांमध्ये कुठलाही आपल्याला फरक दिसायला नको, अशा पद्धतीची तुमची राहणी असली पाहिजे. ज्ञानसागराची खोली हंसराज कांबळे यांचा हा लेख आज अत्यंत चांगला आहे. आज काव्य फुलेच्या अंतर्गत आज भीमराव गायकवाड यांच्या ह्याच्यात कार्यसूर्य, एक सुधाकर आठे यांची कविता.
शुद्धोधन बनवदे यांची उद्याचा सूर्य बंधुभाव पाहिला का, एक स्वातंत्र्य म्हणून त्याची राहुल वानखेडेंची कविता आहे. तसंच आज बुद्धराज गवळी यांची कविता चळवळ अजून जिवंत आहे आणि एक बाबासाहेब याच्यावरती कविता संदीप गायकवाड यांची अत्यंत महत्वाच्या आणि मार्मिक अशा कविता आहेत. नवीन पिढीने उच्च शिक्षण घेऊन स्व स्व स्वकर्तृत्व सिद्ध करावे, जर्नल सिंग. एका ठिकाणी ए पी I एक आमची एक मोठी संस्था आहे आणि त्याच्यामध्ये सर्व I P S I S officer त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि त्याच्या अंतर्गत एक रिटायर्ड ऑफिसर आमचे जर्नल सिंग ते बोलत होते आणि ज्या पद्धतीने आपल्या या समाजाची आपण उन्नती करत आहोत ती निश्चितच महत्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. पी डब्ल्यू एस महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती व्याख्यानमाला झालेली आहे. पीपल्स वेलफेअर सोसायटीच्या अंतर्गत Madhukar Wasnik P W S यांच्या शा कॉलेजमध्ये याच्यावरची एक बातमी आम्ही चांगली लिहिलेली आहे. सर्व वर्षभर चालणाऱ्या संविधान व्याख्यानमालेचे उद्घाटन आज झालेले आहे. नांदेडची बातमी, एक यवतमाळची बातमी आहे. समता पर्व प्रतिष्ठान यवतमाळला महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पर्व ची सुरुवात झालेली आहे. संविधान चषक दोन हजार चोवीस अकोल्याची बातमी आहे. तिथे कोलवड इथे आज कार्यक्रम आहे, त्याच्या त्याच्या संबंधातली बातमी आज. तसंच विदर्भाला न्याय मिळतो का बघूया, ॲडव्होकेट सुरेश माने यांचं नागपूरला त्यांची भेट. आज मुलांना शंभर टक्के उपस्थिती करावी करिता भोजनपूर्व पौष्टिक आहार, सचिन जहागीरदार यांचं यांचं प्रतिपादन. मुलीच्या वसतिगृहाच्या मदतीसाठी अश्वघोष सांस्कृतिक केंद्राची आज भीम जय गीता गीतांजली कार्यक्रम घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये एक कलेक्शन करण्याचा एक एक संकल्प घेतलेला आहे. एक आमच्या दैनिक बहुजन सौरभचे जुडलेले खासदार आमदार निवडून आणले एम टी बोरकर हे ज्यावेळेस बी एस पी मध्ये असताना त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्यांच्या आठवणी आज आम्हाला सर्व त्याच्यामधनं तुम्हाला वाचायला मिळतील की त्यावेळेस किती दबदबा होता बी एस पीचा, त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल या पेपरला जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. जरी पेपर कधी कधी उशिरा निघतो, उशिरा पाठवण्यात येतो, परंतु तो पेपर हा आपला काही रोजचा पेपर नसून त्याच्यामध्ये आतमध्ये पान नंबर दोन आणि चार अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना तो पेपर जपून ठेवण्याचा असतो. अनेक संदर्भ ग्रंथ त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे तुमच्या ज्ञानात निश्चितच त्याच्यात भर पडेल असं मला वाटते. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.